सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जून महिन्याचा पहिला दिवस म्हणजेच 1 जून आणि आज दुपारनंतर ताजे कापसाचे बाजारभाव आपल्या हाती आलेले आहेत. ते बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस शेतकऱ्यांसाठी खास करून जे काही बियाणं आहे तर ते किती प्रमाणात उपलब्ध आहे, राज्यात बियाणाचं संकट तर नाही ना, तर हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला सुरुवात करूया वेळ न लावता. पहिली बातमी एकदा ही बघू, त्यानंतर कापसाचे बाजारभाव ते पावतीसहित दाखवतो. कापसाची 1.70 कोटी पाकिटे उपलब्ध, ठराविक बियाणांचा आग्रह नको, कृषी विभागाचे आवाहन. राज्यातील 40.20 लाख हेक्टर कापूस पिकाखालील क्षेत्रासाठी आवश्यक असलेली 1 कोटी 70 लाख पाकिट कपाशीचे बियाणे उपलब्ध असल्याचा दावा कृषी विभागाने केला आहे. तर राज्यातील बोगस बियाणांचाही सुळसुळाट मोठ्या प्रमाणावर झाला आहे. राज्यात कापसाच्या बियाणांचा तुटवडा असल्याने बोगस बियाणे बाजारात आल्याचेही बोलले जात आहे. कृषी विभागाने मुबलक बियाणे उपलब्ध असल्याचा दावा केला असला तरी त्यात तथ्य नसल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. अनेक कृषी सेवा केंद्रावर रांगा लागल्या असून लिकिंगचा प्रकारही समोर येत आहे. कृषी विभागाने राज्यात आतापर्यंत जवळपास 210 कोटी रुपये किमतीच्या बोगस बियाणांचा साठा जप्त केला आहे. राज्यात कापसाचे बियाणे मुबलक असले तरी विशिष्ट वाहनाचा आग्रह धरू नये असे आवाहन कृषी विभागाने केलेले आहे. राज्यात 60 कंपन्या बियाणे उत्पादन घेतात, त्यातील काही ठराविक वाहनांना शेतकऱ्यांची मोठी मागणी असते, त्यामुळे कंपन्यांना ती गरज पुरवणे शक्य नसते. 2-2 वर्षे बियाणांची प्रक्रिया चालते, परिणामी काही ठिकाणी तुटवडा आणि लिकिंगचे प्रकार घडत आहे. पण कृषी विभाग त्याविरोधात कडक भूमिका घेऊन कारवाई करत आहे. विकास पाटील, कृषी संचालक. मित्रांनो, वळूया आजच्या बाजारभावाकडे. पावती बघा, सेलूची 7285ची पहिली पावती, दुसरी पावती 7320 रुपयाची, त्याच्यानंतर अजून एक पावती आहे 7325 रुपयाची महेश खाजगी बाजार म्हणून. पुढची पावती 7325 रुपयाची सेलूचीच आपल्याला बघायला मिळत आहे. मानवतची एक पावती 7275ची, त्यानंतर पुढची एक पावती आहे 7245ची, त्यानंतर पुढची पावती 7240 एक आहे, 6500 फरदड कापसाला भाव आहे. त्यानंतर 7270ची एक मानवतची पावती आहे. त्यानंतर मित्रांनो 7235ची पावती आहे. इतर बाजार समित्याचा शॉर्टकटमध्ये पटकन आपण आढावा घेऊया. तर फुलंब्री बाजार समितीमध्ये 365 क्विंटल आवक होऊन 6900पर्यंत भाव जाताना जास्तीत जास्त दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सिंधी सेलू 590 क्विंटल आवक होऊन 7560, वरोरा माटेली 130 क्विंटल आवक होऊन 7400, त्यानंतर देऊळगाव राजा 300 क्विंटल आवक होऊन 7300, त्यानंतर पारशिवनी 208 क्विंटल आवक होऊन 7350, त्यानंतर अमरावती 64 क्विंटल आवक होऊन 7275. धन्यवाद, भेटूया.